हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Grit. ग्रिटचा मराठीत अर्थ दगडाचे कण, वाळूचे कण, खर, रेव, धैर्य, हिंमत, खंबीरपणा, रेव टाकणे, दात चावणे, दाताचा करकर आवाज करणे, बर्फाच्छादित रस्त्यावर वाळू किंवा खडी पसरणे होत आहे. ग्रीटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The road had been covered with grit. दुसरा वाक्य आहे, I have got some grit in my shoe. तिसरा वाक्य आहे, The soldiers showed that they had plenty of grit. चौथा वाक्य आहे, When things get difficult, you just have to grit your teeth and persevere.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.